नमस्कार मित्रांनो, जॉब कॉर्नरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ZP Gadchiroli भरतीचे संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला पाहूया संपूर्ण अपडेट. तर तुम्ही इथे टायटल पाहू शकता, गडचिरोली जिल्हा परिषद शिक्षक पदांच्या पाचशे एकोणचाळीस जागांसाठी जी भरती निघालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण भरतीचा अपडेट जाणून घेणार आहोत. त्यामध्ये पद कोणते असणार आहे, कोणकोणत्या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार, अर्ज कधी परत करू शकता, हे संपूर्ण जाणून घेऊया. तर चला पाहूया. तर इथे एकूण जागा ज्या असणार आहेत पाचशे एकोणचाळीस जागा आहेत. तर इथे पद आणि पद संख्या बघू आपण. तर इथे प्राथमिक शिक्षक पद, तर प्राथमिक शिक्षक पदासाठी चारशे एकोणीस जागा निघालेल्या आहेत. तर पदवी पदवीधर प्राथमिक शिक्षकासाठी एकशे वीस जागा निघाल्या आहेत. अशा एकूण जागा इथे पाचशे एकोणचाळीस जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर येथे जे शैक्षणिक पात्रता, तर शैक्षणिक पात्रता यासाठी लागणार आहे की पद क्रमांक एक साठी H H S C, D Ed, D E I E D, D T E D, T C H, T E T, C T E T paper first. त्यानंतर येणार आहे पद क्रमांक दोन साठी D Ed, D E I E D, D T E D, T C H किंवा B Ed, B A E D, B S C E D, T E T, C T E T paper first, TET. तर त्यानंतर शैक्षणिक पात्रता झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता वयाची अट. तर इथे वयाची अट दिलेली आहे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते चाळीस वर्ष मागासवर्गीय दिव्यांगांसाठी पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर येथे इथे नोकरीचे ठिकाण, तर नोकरीचे ठिकाण हे गडचिरोली असणार आहे. तर गडचिरोलीमध्ये तुम्हाला कुठेही नोकरी मिळू शकते. त्यानंतर येथे इथे फी, तर इथे कुठल्याही प्रकारची फी नाही आहे. जे कोणी या शैक्षणिक पात्रतेमध्ये मोडत असतील ते अगदी सहजरित्या मोफत रीतीने अर्ज करू शकतात. कुठल्याही प्रकारची यामध्ये फी आकारली जाणार नाही. तर इथे अर्ज पाठवण्याचा पत्ता, तर तुम्हाला हा पोस्ट किंवा कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज तुम्हाला भरायचा आहे. तर अर्ज पाठवण्याचा पत्ता जो शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली, तर शिक्षणाधिकारी जो, जो जिल्हा परिषद गडचिरोली तिथे तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. तर महत्त्वाच्या तारखा, अर्ज पोहोचवण्याची शेवटची तारीख, तर अर्ज पोहोचवण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस असणार आहे. तर सत्तावीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही अर्ज पोहोचवू शकता. त्यानंतर येते महत्त्वाच्या लिंक, तर तुम्हाला जे जाहिरातची पी डी एफ असेल, अर्जाची पी डी एफ असेल किंवा अधिकृत वेबसाईटवर काही तुम्हाला अजून माहिती मिळवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल. त्यामध्ये तुम्ही अगदी सहजरित्या रिडायरेक्ट होऊन जाहिरातचे पी डी एफ, अर्जाचा ॲप्लिकेशन फॉर्म व अधिकृत वेबसाईट यांच्यावर तुम्ही रिडायरेक्ट होऊ शकता व अजून काही माहिती मिळू शकता. तर मिश मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण जॉबचा अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण भरती रिलेटेड खूप सारे असे जॉब अपडेट घेऊन असतो. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, तुम्हाला खाजगी आणि सरकारी नोकरींचे अपडेट मिळत राहतील.